हॅलो शेतकरी मित्रांनो, तुमचे स्वागत आहे माझ्या हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये. सर्वात पहिली बातमी येत आहे की पावसासंदर्भात अशी बातमी आहे की पुढच्या 12 तासामध्ये काही भागामध्ये, बहुतांश भागामध्ये बघितलं तर अतिप्रमाणात पावसाला सुरुवात होणार आहे. काही भागामध्ये 24 तासामध्ये बहुतांश भागामध्ये पावसाला जास्त सुरुवात होणार आहे. सर्वात पहिली बातमी येत आहे की पावसासंदर्भात बातमी अशी आहे की त्यापूर्वी तुम्ही चॅनलवर नवीन असेल तर लगेच सबस्क्राईब करू शकता आणि बेल आयकॉन पण दाबू शकता. शेतकरी बंधूंनो, बातमी अशी आहे की या काही 25 जिल्ह्यामध्ये, या काही 28 जिल्ह्यामध्ये रेकॉर्ड ब्रेक पावसाला सुरुवात होत आहे. वलसाड, सिल्वास, नाशिक, इगतपुरी, वाडा, दौंड, मनमाड, मालेगाव, वैजापूर, औरंगाबाद, परळीच्या परिसरामध्ये, जिंतूर, जुन्नर, अहमदनगर, जुन्नर, पुणे, पालघर, श्रीरामपूर, खेड, खोपोलीच्या परिसरामध्ये अति ते अति मुसळधार पावसाला सुरुवात होत आहे. काही भागामध्ये अति प्रमाणात पावसाला सुरुवात झाली आहे. काही भागामध्ये अतिमुसळधार पाऊस पडेल आणि नदी नाल्यांना, छोटे मोठे नदी नाले भरणार, हे अंदाज तुम्ही लक्षात घेऊ शकता. पुणे, गोरेगाव, खोपोली, खेड, मुंबई, ठाणे, सातारा, सांगली, चिपळूण, कराड, विटा, रत्नागिरी, सांगली, कोल्हापूर, राजापूर, सावंतवाडी, निपाणीच्या परिसरामध्ये बहुतांश भाग बघितलं तर साऱ्यावर साऱ्या दिसतील, हे अंदाज तुम्ही लक्षात घेऊ शकता. जत, सांगली, विटा, पंढरपूर, सोलापूर, इंदी, बारामती, जेजुरी, दौंड, पुणे, पेठ, लातूर, औरंगाबाद, जालना, परभणी, बीड, हिंगोलीच्या परिसरामध्ये आज दुपारनंतर पाऊस हजेरी लावणार आहे. काही भागामध्ये बहुतांश भाग बघितलं तर मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडेल आणि काही भागामध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस दिसेल. पश्चिम महाराष्ट्र, पूर्व महाराष्ट्र, दक्षिण महाराष्ट्रामध्ये बघितलं तर नाशिक, अहमदनगर, मालेगावच्या परिसरामध्ये, सोलापूरच्या परिसरामध्ये, सोलापूर, सांगली, साताराच्या परिसरामध्ये बघितलं तर बहुतांश भागमध्ये अनेक प्रमाणात पावसामध्ये वाढ झाली आहे. काही भागामध्ये आज पण पावसामध्ये वाढ होणार आहे. विदर्भाकडे बघितलं तर अमरावती, अकोला, भंडारा, बुलढाणा, गडचिरोली, गोंदियाच्या परिसरामध्ये बहुतांश पूर्णच विदर्भ बघितलं तर मुसळधार रेकॉर्ड ब्रेक पावसाला सुरुवात होणार आहे. आज दरम्यान, आज दिनांक 14 जुलै 2024 दरम्यान अनेक भागामध्ये बहुतांश भाग बघितलं तर 14 जुलै 2024च्या या वातावरणामध्ये.